आमदारा संगत माझा मिस्टर आहे का नाही, तर त्या मी स्पष्ट सांगते आमदाराला की माझा नवरा बाबा तेवढा सोड, म्हणजे काहीतरी भर पडेल माझ्या परपंचात. ह्यांच्या जर पाठीमागे फिरलं तर त्या मुलांना काय घालावं हे नाही कळत का? आमच्या पैसे काय आमदारासारखं आहे का बंगल्यानं गाडीनं घोडं दवा ती घाण ठेवावं त्याच्यावर काढावं म्हणून? घर नाही स्वतःच तर ती ठेवायचं काय घाण, कारण ती मोठ्याची नाही ती का, म्हणून त्यांना मिळतंय कोठ्यानं, मग त्यांनी डुबी तरी चालते, पण गरीबाला तुम्ही देऊ शकत नाही पन्नास हजार रुपया.
हम्म, हम्म.
की ते आमदाराच्या पाठीमागे ना, मग आमदार तुम्हाला काय देतं?
नमस्कार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण म मान खटाव मतदारसंघामध्ये फिरतोय. लोकांच्या काय समस्या आहेत, गावगाड्यातले लोक कसे जगतात, काय त्यांच्या अडचणी आहेत हे आपण जाणून घेतोय. सध्या लाडकी बहीण योजना अ, घराघरात पोचली का आणि त्याचा काय फायदा झाला आहे, महिलांच्या काय अ, प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेतोय. अ, नमस्कार. अ, काय सध्या परिस्थिती आहे मान खटावमध्ये?
पाण्याची परिस्थिती आहे तेवढी बघा जबरदस्त.
होय.
हां, पाण्यास आमच्या गावाला येत नाहीये.
हं.
मध्यंतरी तुम्हाला सांगते एक सभा झाली अं, ह्याची फडणवीस साहेबाची आंधळी गावात.
हं. बर, तुम्ही गेलता?
नाही, मला जे आमचे जवळचे गोरेभावचे कार्यकर्ते होते, माझ्या मिस्टरांचे ते जवळचे ते सरपंच, मग माझे मालक गेले सकाळचे, मग त्यांचे कार्यकर्ते मला म्हणले की अरे चल ना म्हणले त्या सभेला.
बर. हं, हं, हं. हं. हं.
म्हणलं का रे पाणी येणार आहे काय म्हणलं आपल्या गावाला उद्या, जर येणार असेल तर म्हणलं बसली गाडी देऊ का आता, हाय अशीच म्हणलं गाडी उभी करते माझी, कारण माझा बांगड्याचा व्यवसाय आहे, ठेसनर आहे, मी गाडीवरती फिरते, मी चोपन्न वर्षाची आहे आता, तर अजून गाडी चालते, कारण परिस्थिती आपली.
हां. बर. हां. हं, हं, हं.
गरिबाच्या घरचे वडील होते, गरिबाच्या घरी दिलं, केल्याशिवाय खायला नाहीये.
बरोबर बरोबर.
हा म्हणलं पाणी जर म्हणायचं असतं ना तर तुझ्या अगोदर म्हणलं मी तिथे गेली असती, याचं असतं तर म्हणलं आपल्याला का बाई याचं या आता चोपन्न वर्षाचं वय आहे माझं, अजून येतंय माझ्या गावाला पाणी, अजून काय आलं नाही गावाला पाणी आमच्या.
पाणी यायचं असतं तर म्हणले होते की पाणी येणार आहे. हं. बर. बर, मग तुम्हाला कसं माहित की पाणी येणार नाही आणि तुम्ही
पाईपलाईन चालले दुसऱ्याकडं, मग आमच्याकडे का चेंबर काढलं नाही असं मला म्हणायचं.
हां. बर बर बर.
हा, त्यामुळे ते मग तिथं माझं मन नाराज झालं, नको आम्हाला त्याची असं मला म्हणायचे.
हं, हं, हं. बर, तुमच्या गावामध्ये आमदार आलते का? काय म्हणले तुम्हाला?
आमच्या गावात आले देवळावरती, घरोघरी नाही आले.
हं. हं. हं.
मग मला काय म्हणायचे, त्यांना मतं द्यायची आपण.
हं.
हां, तुम्ही आता ही लाडकी बहीण योजना काढली दीड हजार रुपये, आता दीड हजार मागतोय का त्या बाईचं?
हं. हं.
तर हे मतासाठी तुम्ही असलं वाटप करू नका.
बर, ही मतासाठी आहे.
हे मतासाठी हो, मी तर स्पष्ट म्हणते की मतासाठी आहे हे.
हं.
तर मला काय म्हणायचे, व्यवसाय करते त्या बायका, बघा महाराष्ट्रातल्या बायका व्यवसायवाले आहेत. माझं तिसरी शिक्षण आहे, मी लेडीज शॉप बी करते, बांगड्याचा व्यवसाय करते, गाडीवरती गावगाव फिरून बांगड्या विकते. मग मला जर लोन दिलं पन्नास हजार रुपये, तुम्ही आमचा अनुभव घ्या ना, पन्नास हजार रुपये मला लोन द्यावं मी म्हणते बँकेचं, तुमचं व्याजासह जर मी व्यवस्थित हप्तं फेडलं तर तुम्ही आम्हाला पुढं सोडा ना एक लाख रुपये.
हं, हं.
हा, मग तुम्ही लोन देत नाही, पन्नास हजारचं लोन जर घ्यायचं म्हणलं, हजार हेल्पट घालून तरी सुद्धा नाही आम्हाला लोन.
बरोबर बरोबर. हं, हं, हं.
हा, मग त्याचा उपयोगच काय?
बरोबर आहे. हं.
मग तुझ्या दीड हजार का आमचा परपंच चालायचा?
हं.
आज माझ्या घरात मग मला काय माहिती, मला या गावात येऊन चोवीस वर्ष झालं, मी नव्याण्णवला इथं आले, मग अजून आम्हाला घर नाही. मग घर परिस्थिती असताना पोट भरावं का ती घर बांधावं?
हं, हं, हं.
हा, मग अजून घर नाही मला, आता दोन नातवंड आहे ती मला.
हं.
मग मी घर मागायसाठी चोवीस वर्ष झालं त्याच्या पाठीमागला, तुम्ही घर नाही देऊ शकत मला.
हं, हं, बर.
आणि मालकानं घर बांधा तर मालक आहे त्या आमदारांच्या पाठीमागं, ह्यानं का घर बांधायचं?
काय दिलं का तुम्हाला त्या मालकांना तुम्हाला आमदार आमदारांनी?
काय दिलं दिलं काय म्हणतो मग मी काय एवढी बोंब बोलते की बाबा नो दिलं, जर दिलं असतं तर तुम्हाला मी केव्हाच फेटाळून लावलं असतं ना.
हम्म.
तर मला बी दावायचे तुम्हाला
आज तुम्ही बोलतं झालं, तुम्ही तुमचा पण तुमचे मिस्टर आमदारांसोबत आहेत, अशा अनेकांच्या महिलांचे मिस्टर आमदारांसोबत आहेत, त्यांना काय सांगा?
असतं तर असतं, पण माझा मी म्हणते आमदार का नाही, आमदारासंग माझा मिस्टर आहे का नाही, तर त्या मी स्पष्ट सांगते आमदाराला की माझा नवरा बाबा तेवढा सोड, म्हणजे काहीतरी भर पडेल माझ्या परपंचात.
हां हां काय करते ते?
हा काय करतं ते? हे काय आमदारची, आमदाराच्या पाठीमागे याला काय म्हणायचं, चेले बिले काय तशातला प्रकार आहे ह्यो.
हम्म, हम्म. बर बर बर. हम्म, हम्म, हम्म.
हा म्हणजे मला काय म्हणायचं, म्हणजे माझ्या नवऱ्याला कसं कळलं की बाबा बायको करावी, त्याला दोन मुलं बाळं असावी ती नाही का, मग त्याला काय घालावं हे नाही कळत का? ह्यांच्या जर पाठीमागे फिरलं तर त्या मुलांना काय घालावं हे नाही कळत का?
हम्म, हम्म, हम्म.
हा
बरोबर. आमदार चांगले आहेत का? पंधरा वर्ष झालं आमदार आहेत किती?
मला जर दिलं असतं का नाही, कारण मी हक्कानं काय म्हणते, मी त्यांना मत देते या, तर मग मी म्हटलं असं चांगलं आहे, मला बी त्यांनी दिलंय काहीतरी, पण मी आहेच आहे उभी तुमच्या पुढं.
हं. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
अशी काय वस्तू आहे का बाबा, ह्या चला हे आमदारांनी मला दिलंय आणि ह्या काही धरा हे बघितलंय, ह्या काही त्यांनी मला दिलंय हे तुम्ही बघा म्हणून, असं नाही त्यांनी मला काय दिलं.
हम्म, हम्म.
तसं मी सांगते ठाम ठाम टोक ना, पंधरा वर्ष मी त्यांना दिलं, त्यांनी मला काय दिलं?
तुमच्या तुमच्यासारख्या अनेक शेतकरी महिला तुमच्यासारख्या कष्ट करतात, तुम्ही त्यांना रोज बघताय, तुम्ही त्यांना भेटताय, तुमच्या मैत्रिणी असतील, त्यांना काय दिलं? तुम्हाला नाही दिलं, त्यांना काय दिलं?
अहो त्यांना बी नाही दिलं, कारण रोज मी फिरती बिंगरीच आहे असं मला म्हणायचं तुम्हाला.
हां.
तर त्यांना काय, ती बी रोज आता दोनशे रुपयाचं काम करायला आठ तास ती महिला करते ड्युटी. मग मी तुम्हाला काय सांगते की मी ट्रेनिंग केलं कृषी लघु उद्योगातर्फे, माझं तिसरी शिक्षण आहे, आणि मी एक पाच लाखाचं व्यवसायासाठी लोन मागते की मला डाळ प्रकल्प आणायचा आहे, म्हणजे डाळ पॅकिंगचं घ्यायचंय, तर मला बँक पैसे सोडत नाहीये, का तर गरीब आहे आमची.
हम्म, हम्म.
आता आमच्या पैसे काय आमदारासारखं आहे का बंगल्यानं गाडीनं घोडं तेव्हा ती घाण ठेवावं त्याच्यावर काढावं म्हणून, घर नाही स्वतःच तर ती ठेवायचं काय घाण. ती म्हणते काय तरी द्या तुम्ही तारण त्याला. आता तारण देऊ का त्या आमदारासंग असतो नवरा माझा बंगला त्याच्या काय ते तारण, मग माझं मालकच दिलं पाहिजेत ना, कारण त्यांचं ते करते ते म्हणल्यानंतर तारण काय देऊ मी, माझ्यापाशी काय जर नाही तर माझ्यापाशी आहे एक मुलगा असून दोन मुली तिला आहे त्या नातवंड, तारण काय द्यायचं?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर लोन भेटत नाही, म्हणजे उम्मीद आहे की बाबा काय ना आपल्याला पुढे सरकायचं या की आपली मुलं बाळ स्वतः लागतील कामाला म्हणून, पण तसं होऊ शकत नाही ना ते.
बरोबर
लोन जर भेटत नाही तर मी काय म्हणते, लाडकी बहीण काढली तुम्ही दीड हजार काय होऊ शकत नाहीये, तेल येत नाही त्यात महिन्याचं, तर मला काय म्हणायचं लोन सोडा ना तुम्ही, पन्नास हजार जरी लोन दिलं तर तुम्ही आम्ही आम्ही व्यवस्थित आम्ही फेडतोय का नाही ते बघा, आणि मग तुम्ही आम्हाला एक लाख द्या, आमचं बरं अगोदर घ्या ना तुम्ही.
बरोबर बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म.
हम्म म्हणजे एवढं सिबिल चांगला असून ट्रान्झॅक्शन चांगला असून सुद्धा तुम्ही आम्हाला लोन सोडत नाही म्हणजे, आणि तुमचं दीड हजार रुपये घेऊन काय करायचं आणि याची काय गॅरंटी की तुम्ही आम्हाला ते पाच वर्ष दीड हजार द्या लिहून, मग चला मला मान्य आहे ती अठरा हजार रुपये तर बाबा वर्षाला चला, पण लिहून द्या तसं लिखी.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. ही निवडणुकीपुरतंच आहे असं वाटतंय का?
आता त्यापेक्षा असंच वाटतं, मी तर स्पष्टच म्हणते.
हम्म.
कारण ती मोठ्याची नाही ती का, म्हणून त्यांना मिळतंय कोठ्यानं.
हम्म, हम्म.
मग त्यांनी डुबी तरी चालतंय, पण गरीबाला तुम्ही देऊ शकत नाही पन्नास हजार रुपया.
हम्म, हम्म, हम्म.
अरे ते मला काय माहिती, पन्नास हजार बांगड्या तर मी त्याचं का नको पंच्याहत्तर करून ठेवीन ना, पण आम्हाला कुठलं आलंय मिळायला.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
म्हणून मी माझ्या मालकांना का नावं ठेवते की ते आमदाराच्या पाठीमागे ना, मग आमदार तुम्हाला काय देत, मोठेचे मोठेच होऊन राहिले ना.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग ते मग आम्ही जर एवढं माती उचलून जर आम्हाला एवढे पैसे भेटत नसतं ना, आमदार नुसते गाडीतनं फिरून त्यांना जर एवढं भेटत असलं, मग त्यांची काय कुठे बँक आहे काय स्वतःची, तेव्हा त्यांना एवढे पैसे भेटत ते.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. तर मंडळी, ग्रामीण भागातील या अशा अनेक महिला आहेत, जसं यांनी सांगितलं यांच्या भावना, यांच्या प्रतिक्रिया, मन हेलावून टाकणाऱ्या प्रतिक्रिया भावना आहेत, अशा अनेक महिलांच्या बाबतीत घडत असावं. तर अ, खरं तर यांना कुणी सांगितलेलं नाही, यांना कुणी असं बो बोला म्हणून कुणी सुद्धा सांगितलेलं नाही, या खऱ्या भावना आहेत आणि अ, ह्या खऱ्या भावना कुठंतरी आमदारांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज
घर जाऊ दे तुम्हाला, मला घर सुद्धा नाहीये, जागा आहे फक्त एक गुंठा घेतलेली दोन हजार सहाला, अजून मला घर होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अशा लोकांकडं अ, खरं तर लक्ष दिलं पाहिजे. अ, अशी कितीतरी घरं आहेत मान तालुक्यामध्ये ज्यांचा ह्यांच्यासारखाच संसार आहे, इकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.